हुपरी शहरामध्ये अलोट गर्दीत दहीहंडी सोहळा संपन्न. गोडीविहीर गोविंदा पथक ठरले विजेते. पारंपरिक कलाकारांचा सुंदर कला आविष्कार, गगनचुंबी उंचीवरील दहीहंडी, मानवी थरांचे चित्तथरारक मनोरे, श्वास रोखून धरायला लावणारी गोविंदाची दहीहंडीकडे चाललेली चढाई, लावणी नृत्याचे पदलालित्य आणि पब्लिकांचा जल्लोष अशा वातावरणात नगरसेवक दौलतराव पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना भगवा रक्षक संघटना पुरस्कृत 1.25 लाख बक्षिसांच्या मनसे दहीहंडीचा नेत्रदीपक सोहळा पार पडला. यामध्ये गोडीविहीर हे शिरोळचे गोविंदा पथक अव्वल ठरले. नगरसेवक व मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष गजानन जाधव, मनसे नेते पुंडलिक जाधव यांचे हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. प्रारंभी महिलांचे हस्ते दहीहंडी पूजन करण्यात आले. या सोहळ्यात गोडीविहीर गोविंदा पथक, हनुमान गोविंदा पथक, बुवावन गोविंदा पथक, अध्यक्ष प्रेमी गोविंदा पथक या दहीहंडी पथकांनी भाग घेतला होता. सर्वच पथकांना सुरुवातीला यशस्वीरित्या सलामी दिल्या. त्यानंतर चिठ्ठी टाकून सोडत काढण्यात आली. यामध्ये गोडीविहीर या शिरोळच्या दहीहंडी पथकाला संधी मिळाली. पहिल्याच प्रयत्नात दहीहंडी फोडण्यात हा संघ यशस्वी झाला आणि हुपरीच्या हुतात्मा स्मारक प्रेक्षकांनी केलेल्या जल्लोषात दणाणले. लावण्य सम्राज्ञी अर्चना सावंत व सहकारी कलाकारांनी बहारदार लावणी नृत्य व मराठमोळ्या लावण्या सादर केल्या. यावेळी महिला वर्गांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. नृत्यांना रसिकांनी मनसोक्त दाद दिली. या कार्यक्रमास संयोजक दौलतराव पाटील, मनसे तालुका अध्यक्ष गजानन जाधव, जिल्हा अध्यक्ष मनसे पुंडलिक जाधव, कोल्हापूर जिल्हा नेते प्रताप पाटील, कोल्हापूर जिल्हा सचिव पद्माकर चौगले, हातकणंगले तालुका सचिव वैभव भोसले, तालुका उपाध्यक्ष अभिजित पाटील, तालुका उपाध्यक्ष गणेश मालवेकर, शहराध्यक्ष हुपरी महेश इंग्रोळे, कार्याध्यक्ष हुपरी राजाराम देसाई, नितीन गायकवाड, उमाजी पाटील, रवी अडके, अनवर जमादार, विकास पुजारी, संतोष पाटील, निळकंठ गायकवाड, सुनील धोंगडे, प्रताप पाटील, वैभव भोसले, संतोष पाटील, प्रशांत पाटील, उमाजी पाटील, महादेव पाटील, चंद्रकांत भुजुगडे, किरण हुपरीकर, ऋषिकेश साळी, सागर गायकवाड, सुनील धोंगडे, सुहास यादव, विशाल सरवदे, सचिन इंगवले तसेच समस्त मनसे सैनिक, भगवा संरक्षक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.